माझ्या बहिणीनो आणि भावांनो, तर आज मी बनवणार आहे पनीर वाटाणा याची भाजी, ती साध्या पद्धतीनं जी गरिबाच्या घरात बनतात तशी. तर चला, मी गोकुळ कंपनीचं शंभर ग्रॅमचं पनीर घेतलेलं आहे, ते मला पडलेलं आहे अठ्ठेचाळीस रुपयाला. मी अखंड पीस घेतले, जर कटिंगचे पीस पाहिजे असले तर एक्कावन्न रुपयाला बसतं, तर मी अखंड घेतले. तर चला मंडळी, ते मी कट केले आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट तयार केलेली आहे. तर चला, आज मी बनवणार आहे माझ्या पद्धतीनं गरिबाचं पनीर वाटाणा भाजी. तर तेल कढई गरम केले आणि तेल गरम केले, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा टाकलेला आहे परतायला आणि छानपैकी गुलाबी कलरवर मी परतलेला आहे आणि त्याच्यात घातलेला आहे लसूण आणि आलं लसूणची पेस्ट, ती पण परतली आणि त्यानंतर टोमॅटो घातला आहे, तो पण मी परतलेला आहे. माझ्याकडं वाटपची सोय नाही आहे, काजू नाही आहे, त्यामुळं मी संगीतमध्ये करणार नाही, तर साध्या गरिबाच्या पद्धतीनं. तर चला, मी कसं बनवतोय. हळद, हिंग घातलेली आणि ह्याच्यामध्ये मी हे, हे काय फ्रोझन वाटाणे मिळतात दहा रुपयाला आमच्या इथं, ते घेतलेले आहेत. आणि आता मी ह्याच्यात जरासं तेलामध्ये परतत आहे, जेणेकरून त्याचा स्मेल निघून जावा आणि ते मऊ पडावं. पनीरसुद्धा मी कच्चंच घातलेलं आहे, ते काय शॅलो फ्राय केलेलं नाही आहे, पण ह्याच्यामध्ये मी थोडंसं मऊ होण्यासाठी तेलामध्ये परतत आहे. आणि आता थोडंसं परतल्यानंतर त्याच्यावर बहुतेक मी झाकण ठेवलेलं आहे आणि मंद आचेवर परतले. आता एक पाच दहा मिनटं परतल्यानंतर ते मी काढले आणि आता मी त्याच्यामध्ये परत झाकण ठेवलेलं आहे. तर परतून जरासं एकजीव व्हावं आणि मऊसूत व्हावं ही माझी अपेक्षा आहे. तर चला, माझ्या पद्धतीनं मी बनवायले, तर काय चुकलं असेल तर मला सजेशन करा कमेंटमध्ये. तर याच्यामध्ये प्लेटमध्ये मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते मी पाणी त्यात टाकले. तुम्हाला माहीतच आहे मला जास्त सुकलेलं आवडत नाही, त्यामुळे मी थोडंसं रसरशीत करतो, जेणेकरून खाताना एकदम गच्च लागू नये. आणि आता मी ह्याच्यामध्ये तिखट घातले, हळद घातली, मीठ घातलेलं आहे आणि जराशी कोथिंबीर भुरभुरलेली. आता मी छानपैकी एकजीव करत आहे आणि परत त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे दहा पंधरा मिनिटासाठी. आता ही छानपैकी माझी पनीर वाटण्याची रेसिपी झालेली आहे. आता मी ताटाला भात आणि चपाती लावलाय. ही बघा, एकदम वाफ कॅमेरा समोर आली आणि ते धुरकाटलं. प्लेटमध्ये मी आधीच घेतलं होतं, नंतर लक्षात आलं आपल्याला व्हिडिओ बनायचा आहे. तर ही बघा माझी रेसिपी किती छान झालेली आहे. कशी झाली ती मग कमेंटमध्ये सांगा. Thank you.